आपण इथे ढोकळा करणार आहोत. त्यासाठी मी हा ग्लास घेतलेला आहे. या ग्लासाने आपल्याला 1.5 ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. 1.5 ग्लास हरभरा डाळ, याच ग्लासाने 1.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. आणखी 1 ग्लास डाळ घेतलेली आहे उडदाची. हे तिन्ही आपल्याला 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. हे तिन्ही आपल्याला सेपरेट भिजू घालायचं आहे. यात आपल्याला अर्धा ग्लास ताक आणि अर्धा ग्लास साखर सर्व सर्व घालून मिक्सर करायचं आहे. या प्रकारे उडीद डाळीमध्ये पाणी घालून मिक्स करायचं. 2 डाळी तांदूळ मिक्स केल्यावर त्यामध्ये आपल्याला फोडणीचं थंड तेल घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून आपल्याला रात्रभर हे पीठ तसंच ठेवायचं आहे. आपलं हे कालचं पीठ, त्यामध्ये सोडा आणि मीठ सर्व घालून घ्यायचं. हे छान एका साईडने फेटायचं आहे. आपले पीठ कसं फुगून आलेलं आहे, हे आता आपण वतून हे आपल्याला 15 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. मस्त फुगलेला आहे ढोकळा. त्यावर आपण तिखट घालून घेऊ. फोडणीचं तेल, कोथिंबीर पेरून घेऊ मस्त. याला मी आता कट करणार आहे. पाहू शकता तुम्ही, ढोकळा आपला किती जबरदस्त झालेला आहे. जाळी, टेक्स्चर किती छान झालेला आहे, एकदम फ्लफी झालेला आहे. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.